कुरकुरीत खुसखुशीत कडाकणी तुपाचा एकही थेंब न वापरता फक्त चार चमचे तेलामध्ये मी ही कडाकणी केलेली आहे. तर इथे एका परातीमध्ये दीड दीड वाटी मैदा घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजणार आहोत त्याच वाटीने सगळे साहित्य मोजून घ्यायचे आहे. तर इथे मी ज्या वाटीने मैदा मोजला होता त्याच वाटीने पाव वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. तर चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातल्याने त्याची चव आणखीन वाढते. तर रवा आणि मीठ व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चार चमचे तेल घेणार आहोत. रोजच्या वापरातील कोणतंही तेल इथे चालेल. तर चार चमचे तेल मी कडकडीत असं गरम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी त्याची वाफ येते येत आहे. तर अशा पद्धतीने हे पिठावर ओतून घ्यायचं आहे. पिठावर ओतून घेतल्यानंतर छोट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेऊन थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गव्हाच्या देखील कडाकण्या बनवू शकताय, त्या देखील अगदी पौष्टिक अशा होतात. तर जिथे मी मैद्याचं पीठ वापरलं आहे तिथे तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकताय. तर जे आपण तेल घातलं होतं ते आपण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अगदी छान असं व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हातामध्ये गोळा होतोय म्हणजे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इथे तुम्ही साखर कमी जास्त करू शकताय. तर अर्धी वाटी साखर घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. दूध थोडंसं कोमट असावं म्हणजे साखर लगेच विरघळते. तर अशा पद्धतीने एक दीड ते दोन मिनिटात साखर आपली विरघळते आणि चमच्याने अशा पद्धतीने साखर विरघळवून घ्यायची आहे. दुधामध्ये साखर विरघळेपर्यंत दहा ते बारा वेलची मी बारीक अशी कुटून घेतली आहे. तर ती पावडर यामध्ये घालायची आहे. वेलची घातल्याने त्याला अगदी छान अशी चव येते. तर ही वेलची पावडर मी या पिठामध्ये घातलेली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे आपली साखर पूर्णपणे दुधामध्ये विरघळलेली आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित अशी ही साखर दुधामध्ये विरघळ साखर आणि दुधामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घालून पीठ असं मळून घ्यायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. अगदी थोडं थोडं घालून असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ न करता थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये आपण चार चमचे तेल कडकडीत गरम करून टाकल्यामुळे कडाकणी एकदम कुरकुरीत अशी होते. तर अशा पद्धतीनं तूप न वापरता ही कडाकणी आपण करत आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे हे नवव्या दिवशी देवावर ह्या कडाकण्या बांधल्या जातात आमच्या कोल्हापूर साईडला. तर तुमच्याकडे अशी काही पद्धत आहे का कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा.
अशा पद्धतीनं हे व्यवस्थित असं पीठ मळून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवायचं आहे. म्हणजे जो रवा आपण वापरला आहे ना तो व्यवस्थित अगदी भिजला जाईल. तर अगदी फक्त दोन चमचे दूध आणि साखर आपली राहिलेली आहे, फक्त दोन चमचे उ-, उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी मऊसूत असा हा गोळा बनवून घेतला आहे आणि एक दहा पंधरा मिनिटांसाठी मी याला झाकून ठेवले. आता इथे मी छोटा एक गोळा घेणार आहे व त्याची, अ, मोठी अशी पोळी लाटणार आहे. तर त्याच्या आपल्याला तुम्ही छोटे छोटे गोळे करून तसे देखील करू शकताय, पण मी अशा पद्धतीनं मोठी पोळी करून त्यामध्ये छोटे छोटे वाटीनं, अ, कडाकण्या काढणार आहे. तर अशा पद्धतीनं गोल गोळा करून यावरती आपल्याला पीठ न लावता, पीठ लावलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण मला पीठ न लावता लाटता येते म्हणून मी पीठ ला-, लावायच्या अगोदर लाटते. तर अशा पद्धतीने पीठ न लावता देखील लाटता येतं. वाटीच्या साहाय्याने असा आकार करून आपल्याला कडाकण्या काढायच्या आहेत. तर कडाकण्या थोड्या पातळच असल्या पाहिजेत म्हणून मी परत एकदा पुन्हा लाटून घेते, थोड्याशा जाड निघालेत म्हणून. अशा पद्धतीने एकदम पातळ अशा ह्या कडाकण्या करायच्या असतात. थोड्याशा जाड केल्या तर त्या मग मऊ होतील. तर आता इथे मी, अ, गॅसवरती तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये कडाकण्या टाकलेल्या आहेत. का अगदी फुगायला लागलेत आपल्या कडाकण्या. खरं तर फुगायला नको पाहिजे, पण फुगायला लागलेत, थोड्याशा पा-, जाड झालेत म्हणून. तर अशा पद्धतीने मी आणखीन लाटून थोड्याशा पातळ केल्या. या बघा तुम्ही किती छान चवीला देखील इतक्या सुंदर झालेल्या आहेत या कडाकण्या, अगदी अप्रतिम झालेल्या आहेत. तर नंतर मी काट्याच्या चमच्याने थोडे
कडाकणी फुगू नये म्हणून काट्याच्या चमच्याने मी थोडेसे त्याला टोचा मारले, त्यामुळे या कडाकण्या फुगलेल्या नाही. तर अशा पद्धतीनेच या कडाकण्या करतात.
आमच्या कोल्हापूर भागामध्ये अशा दसऱ्यानिमित्त घरोघरी या कडाकण्या बनवल्या जातात. तर अगदी सुंदर आणि चविष्ट अशा या कडाकण्या लागतात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.